जरांगे पाटलाला काय म्हणला? दगडाला शेंदूर लावतो, दारू पितो. ह्यो समजा दुनियाचा मूर्ख म्हणजे कोण? छगन भुजबळ साहेब. आणि पुन्हा आपल्या लोकांना म्हणतो मग शेतकरी पाय देऊ नको. ह्याची का कुत्र्याची अवलाद आहे का गाडाची अवलाद आहे? मी शेतकरी. शरद पवार हा एक दात राहिलाय, इकडून घंटे त्याला मंत्री करतोय, या पक्षाकडून मंत्री करतोय, त्यांच्या मागं कुत्र नाही. आता तुम्हाला सांगतो, शरद पवारला बी अजित पवारला दणका बसिनार म्हणजे बसिनार आहे माझा मराठा आणि माझ्या माता बहिणी. पण आम्ही येईन ह्या काळात त्यांच्या तोंडात माती नाही भरली तर आम्ही मराठाच नाही अवलादीचे, हे लक्षात. आणि तोपर्यंत आमचे मराठीचे जे चमचे आहेत ना, ज्याच्या हाता खाल्ले त्याच्या खाल्ले, त्यांनी आरक्षण भेटतो तर चमचागिरी करायची नाही. उद्या त्यांचा गोकाडा मला घेणं देणं नाही, कोण आमदार मंत्र्याचं मला काही नाही. आणि तुमच्या आईबापाला लोकांच्या गुलामगिऱ्या करतात, तुमच्या आईबापाला आणि भावाला आणि गणागोताला सांभाळा तर तुम्ही माणसं आहेत. आमदाराचे यांचे क्षेत्र उचलू नका भडो.
जे मराठा आमदारांनी
शरद पवार साहेबांनी माझ्या बापासारखा वयामानाने आता त्यांनी राजकारण सोडून द्या आणि एवढीच निदान मारता मारता सही करून जा. मराठ्याच्या लेकराचं इतके दिवस वाटोळ केलेलं आहे ते मारताना चांगलं मरेल. जरांगे पाटील म्हणजे आपल्या बीड जिल्ह्यातच नाही, आजच्या महाराष्ट्रात बी असला माणूस होणारा नाही. तो माणूस ती देव आहो. कोण? जरांगे पाटील. मी त्यांच्या संग 6 दिवस फिरलो तिकडं सोनेरी किल्ल्यावर. एका तासामध्ये चपला पायथ्याला सोडून माणूस एका तासात गेला. त्याच्या संग जे बोके होते ते लिफ्ट्याने आले. मी सुद्धा त्यांच्या संग पाय पाय आहे. माझं नाव आहे हरिभाऊ धोंडीबा लोणकर, राक्षसभन देवीचं, तालुका जिल्हा बीड. हा, त्यांच्या संग 6 दिवस प्रवेश केला. तुम्ही अंतरे त्यांच्या विचारानं काय केलं ते मला.
तुमचं वय किती आहे?
माझं वय 65ला वरी 6 महिने कमी असते. मी काय लिहायत नाही मला, मी शेती करतोय.
आता एवढा वय असून सुद्धा तुमच्यामध्ये एवढा उत्साह दिसतोय. आता तुम्ही डान्स केला, फुगडी खेळली, काय मनामध्ये भाव आहेत तुमच्या?
हा, काय नाही, आमचं तर आमच्या आजा पंजाचं तर आयुष्य गेलं गेलं, पण निदान आमच्या पुढच्या भविष्याच्या पिढीचं नातरुंडा पतरुंडायचं तरी योग येते म्हणून मी त्याच्याकरता मरायला तयार आहे ह्या माणसाकरता. आणि कुठे बी हे माणूस आहे तिथं मी जाऊ शकणार आहे. आणि ह्या मंत्र्याचा बी निटुबा लावणार आहे मीच. हा हा, छगन भुजबळजी साहेब आहेत ना, त्याला छगण्या म्हणणार मी, साहेब नाही म्हणत. का तो वरतीचा साहेबाचा नाही का तो मंत्री राहिला इतके दिवस. जरांगे पाटलाला काय म्हणला? दगडाला शेंदूर लावतो, दारू पितो. ह्यो समजा दुनियाचा मूर्ख म्हणजे कोण? छगन भुजबळ साहेब. आणि पुन्हा आपल्या लोकांना म्हणतो मग शेतकरी पाय देऊ नको. ह्याची का कुत्र्याची अवलाद आहे का गाडाची अवलाद आहे? मी शेतकरी काय म्हणू?
शेतकरी काय म्हणत? आता आमचा मराठा, माझ्या माता मावल्या बहिणी, माझे हे वडील बंधू आणि भाऊ, मी त्यांचे लेकरू आहो, शेतकरी मी. आता मी गज बसणार नाही. निदान माझं जरी जीव गेला तर माझ्या नातरुंडा पत्रुंडाला समजा मराठ्यांच्या लेकराला भेटावा, माझी अपेक्षा आहे. आणि मुंबईला सुद्धा मी निघलेलो आहे, माझं इतकं वय असून फेरफट्टा होत नाही, ह्यात काय नाही. त्याच्यावानी आम्हाला फेरफट्टा येत नाही. ह्यो कोण्या पक्षात गेला की मंत्री साला, शरद पवार एक दात राहिलाय, इकडून घंटे त्याला मंत्री करतोय, या पक्षाकडून मंत्री करतोय, त्यांच्या मागं कुत्र नाही. आता तुम्हाला सांगतो, शरद पवारला बी अजित पवारला दणका बसिनार म्हणजे बसिनार आहे माझा मराठा आणि माझ्या माता बहिणी. आता आमच्या लेकराला शिंदे साहेबाची तळतळे ताट त्या शिंदे साहेबाला ह्याने काय केलं, पुऱ्या मंत्र्यांनी जमिलं, त्यांना म्हणले जा म्हणले जरांगे पाटलाकड. ते बिचारे आले, शपथ खाल्ली शिवाजी महाराज कोणी शिंदे साहेबांनी. मग ह्या भडव्याने त्यांना मुळावर घातलं. आता आम्हाला शिंदे साहेबांनी ताट वाढलंय आणि ह्यात एक दोन इशेरीत त्या ऐक, हो देऊन तर नाहीच नाही, ऐका ना, ते आमच्या लेकराच्या ताटात विष काढायला चाललेत. पण आम्ही येईन ह्या काळात त्यांच्या तोंडात माती नाही भरली तर आम्ही मराठाच नाही अवलादीचे, हे लक्षात ठेवा. हा, ते आम्हाला तिथवर जायची साहेब पाळी नाही. 2 ते 3 मोकामात गुलाल घेऊनच आमच्या शिंदे साहेब आणि हे 2-3 जण आहेत ती शेबी आले, दुसरं वरचं ते ठेप्याला आले, लगेच त्यांचं काम झालं की लगेच सैन आम्ही गुलाल फेकून येणार आहेत. हे निश्चित माझी खात्री, काळी दगडावरची रेग आहे माझी. गुडघ्या इतकं म्हणजे आनंद तसा मानणार नाही ना मराठा लोकाला. हो, किती गेलेत आमचे बळी, असे लाखावर गेलेत. आणि गरीब म्हणलं तर समजा सांगतो जात मी, मला मी कुणाचा दबील नसतोय. हा घिसाडी खरा गरीब, कैकाडी गरीब, ऐकून घ्या, नंगे गोसाई गरीब, असे 10-5 लोक गरीब आहेत, बाकी कुणी गरीब नाही. श्रीमंत म्हणलं समजा जगात बी तर मारोडी पहिला नंबरचा एक, हा मारोडी पहिला नंबर, बामण दुसरा नंबर, तुम्हाला सांगतो धनगर तिसरा नंबर, माळी चौथा नंबर, आणि ते वंजारा पाचवा नंबर. आम्ही सहाव्या सातव्याच नंबरवर पडणार. आमचं काही ठुलच नाही.
बरं, काही जण
नाही
काय ऐका ना,
काय त्या कारखान्यावर कर्ज मायना त्यांच्या, आमचे मुटके मोडले तर आता काय गुराळ झाले म्हणून लोक सुखी खायला लागले तर. अरे काय हा,
सगळ्यात जास्त आमदार खासदार हे मराठा समाजाचे आहेत, पण ते ना अजून
ते खरे मराठी असले तर दानदाना विरोधीने बी सह्या करा, एकनाथ साहेबाला काही नेट लागणार नाही काय नाही, ते बी बामणाचं बसतं, त्याचं नाव आहे नाव मला तिथे मला पहिला मंत्री झाला नाही नाही दुसरा उद्धव साहेब. अरे पहिले सही तू उद्धव हाणला, तुझ्या अण्णा तो माती काढून घेतली, कुणी काढवली? शरद पवार साहेबांनी तुमच्या दोघाचं बी नुटुबं लावलंय. मग हे जरा तुम्ही लक्षात घ्या, दोघाला बी सुख नाही. या वेळेस शिंदे साहेबाचं सरकार आमची अवलाद मराठीची लावल्याशी सोडणार नाही, आम्हाला आरक्षण ते वाघ दिल्याशी राहणार नाही म्हणजे नाही.
मुंबईचे एक वकील आहेत गुणरत्न सदावर्ते म्हणून, ते म्हणतात की manoj jarange patil जर मुंबईला आले त्यांना अटक करा, त्यांच्यावर कारवाई करा.
हा हा, त्याच्यामुळं अटक आम्ही होवावं. आणि त्याला म्हणा नुसता रस्त्यावर वाघा, तू जरी वकील असला तर कुणाच्या जीवावर ये. आमच्या आजोबा पंजोबांनी ह्यांच्या सांभाळलेल्या आहेत अवलादी.
त्याचं नावच गुणरत्न, गुणरत्न आहे म्हणजे ज्याच्यामध्ये गुणच नाही असा तो रत्न. येतील लाट, येतील लाटा जातील लाटा, क्षणिक जीवन लाटांचे. येतील लाटा जातील लाटा, क्षणिक जीवन लाटांचे. त्या लाटावरती तेवट देवा निशान मनोज जरांगे पाटलांचे, निशान मनोज जरांगे पाटलांचे. एक मराठा, एक मराठा.
काय सांगाल 2024च्या निवडणुकामध्ये मराठा समाज हा कशा पद्धतीने उत्तर देईल सगळ्याच राजकीय पक्षाला?
राजकीय पक्षाला उत्तर त्यांना देऊ शकतात आमचे जरांगे पाटील, आणि त्यांचा शब्द झेलणारे हे मराठी हया येईन ह्या काळामध्ये. बाकीचं मी काही सांगू शकत नाही, कुणाचे बळी पडणार नाही. आणि तोपर्यंत आमचे मराठीचे जे चमचे आहेत ना, ज्याच्या हाता खाल्ले त्याच्या खाल्ले, त्यांनी आरक्षण भेटतो तर चमच्यागिरी करायची नाही. उद्या त्यांचा गोकाड आम्हाला घेणं देणं नाही, कोण आमदार मंत्र्याचं मला काही नाही. आणि तुमच्या आईबापाला लोकांच्या गुलामगिऱ्या करतात, तुमच्या आईबापाला आणि भावाला आणि गणागोताला सांभाळा तर तुम्ही माणसं आहेत. आमदाराचे यांचे खेटर उचलू नका भडो.
जे मराठा आमदारांनी आतापर्यंत मराठा समाजाला साथ दिली नाही अशांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना येईन ह्या काळामध्ये बुट्टाड काढून रस्त्यावर उभा राहीन माझ्यासारखा उभा. मी कोणाचा दबील नाही, समजायला माहिती, मी समजा संग खेळतोय.
पण ते मराठा आमदार आता रॅलीमध्ये पण येत नाही, आंदोलनात पण
आलेत आलेत चार दोन आलेत, अंधाराने आलेत, मी समजतच आहे, येत येत पण अंधाराच होऊन त्यांना.
ते समोर येत नाही ना, पण समोर येत
पण आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने समजा ओबीसीचा मेळावा असतो, सगळे त्या ठिकाणचे त्यांचे नेते एक होतात, पण जेव्हा मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असतो तेव्हा फक्त manoj jarange patil एकटेच असतात.
हा हा हो हो. त्या बिचाऱ्याने पत्करच आमच्या लेकरा बाळाचं उचलला, त्याची लेकर बाळ वनात ठेवलेत त्यांनी, आणि आमच्या लेकराकरता झटतोय. मग आता मराठ्याची बी एक पेंडी आणली बिचाऱ्यानी, म्हणजे एक काळ आलाय आता, काही फिकर राहिलं नाही त्यांना बी. त्यांना माहिती की मराठा मागं सरकत नाही, म्हणून जरांगे पाटील पुढं ताकदीने लढतेत. आणि जर आमचंच आरक्षणाचं असतं तर बिचारा गपची बसला असता, त्याला कोण काय करू शकते. पण हा पक्क म्हणजे 100% पक्क आहे म्हणा.
आपलं पक्क आहे, आपलं
हा मराठा तयार आहे म्हणून सांगतात ना, जरांगे पाटलाच्या केसाला धक्का लागला तर जिबीने उचलून घेणे, लक्षात ठेवा. आणि जरांगे पाटील अटक केला तर इकडे आत्महत्या सुद्धा करू नये, हे लक्षात घ्या.
आता कित्येक वर्षानंतर मराठा समाजामध्ये एक नेतृत्व तयार झालंय, कारण की याच्या अगोदर सुद्धा लाखोंचे मोर्चे निघले होते, त्याचा काही परिणाम झाला.
हे आमचे हो निघले, पण हे आमचे हे लाचारी कुत्रे होते बघा काही, मग मी नसतो घेत. नोटा सरकिल्या की त्या नोटा पायी फुटत होते. ऐकून घ्या, काहीला फळाटी एक एकर जमीन दिली की मादर चोद आमच्या मराठ्याला मुळावर घालते आणि गायचं एकलाच गड पाहते ते. आता ते जगात राहिलं नाही, त्याचा खालचा खाली, खालचं थोबाड खाली आणि वरचं वरी. मी म्हणतो ना, आणि जर हे नाहीच रेटले तर सरशेटच बाजू मराठ्याला सांगणार आहे की गावागणित 500-500 फारम द्यायचा सरकारने, नाही तर त्याचा आज असू ते पेट्या इतक्या कुठले देईन आणि माणसं कुठले देईन हे मला सांगा.
काय करणार? काय करणार आहे निवडणुकीमध्ये? तुमची रणनीती काय असणार आहे? निवडणूक आता होणार आहे,
काय आणि 500-500 फारम मी गावगणित फिरून टाका लावणार हे शेतकरी माणूस, मी पाय पडू.
बॅलेट पेपर बिपर सगळ्या मशीन बिशीन बंद होत.
हा हा काय नाही, हा ते चट कुठं राहणीन ते सरकार बघू ना, नाही तर आमचं एवढं माणसं मारा लागलेत.
सरकारला जेरीस आणणार का तुम्ही?
हा हा जाहीरात आणणार, हा हे पक्कच आहे.
सरकारला जेरीस आणणार का? हे आपण काय कसं करणार ते थोडस विस्तृत सांगा ना.
कसं करायला का त्यांचं आम्ही सांगणार गावगाव 500 तर फारम झाला झाला, गावगाव आमच्या बॅनर लावणार, कुणी मंत्र्यांनी ह्याने आमच्या गावात येऊ नये, चोऱ्या होत्या तुम्ही आल्यावर, हे असं पद्धतीत सांगणार. घरं फुटले म्हणजे त्यांच्यावर आम्ही आरोप घालणार, नुसता गावात जिल्हा एखादा मंत्री आमदार आला की डायरेक्ट केस करणार, का आम्हाला काय हक नाही का?
जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील असं म्हणलेत की मी उपोषण आता आतापासूनच चालू करणार आहे.
हा
त्यांची प्रकृती कुठेतरी ढासळू शकते, तर सरकारने काय निर्णय घ्यायला पाहिजे?
सरकार म्हणतो तुम्हाला सांगतो ना, ज्या 2-3 मुक्कामाखालीच 100%च गुलाल घेऊनच जावं लागतं, ही मला खात्रीच आहे, काळजावरची रेग आहे. हो घाबरून गेलं इथून तिथून सरकार समजायला. हे ऐकून घ्या फाक्षी, माझं म्हणणं शरद पवार साहेबांनी माझ्या बापासारखा वयामानाने आता त्यांनी राजकारण सोडून द्या आणि एवढी निदान मारता मारता सही करून जा. मराठ्याच्या लेकराच्या इतके दिवस वाटोळे केलेलं आहे की मारताना चांगलं मरेल म्हणून एवढं बोलतो मी सांगतो.
आता ज्या पद्धतीनं तुम्ही शरद पवारांचं नाव घेतलंय त्याच पद्धतीनं नामदेवराव जाधव आहेत अभ्यासक, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की यांच्यामुळंच मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही.
हा घेणार. हा हा नाही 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 ते पक्षी त्यांनी काढलं, मग त्या टायमाला त्या माणसाने सही कशाला करायची? हे झालंच नसतं ना, देता येत नाही ना. सदा वरपीच म्हणतात ना तुम्ही. हो त्यांनी सही करा.
नामदेवराव जाधव.
हो नामदेव जाधव ह्यांनी सही काशी करायला कशाला केली? माली पाटील की हाय का? हा गायचं गायरान राहिलंय का काय? त्या बिचारीने का जरी ओबीसीचे असले त्यांनी का बिचारीने बळच घेतले का? ह्यांनी वरून सरकारने काशी केलेली ही. मग आणि करायची तरी शरद पवारला करू का? आता एक दात राहिला, मी काय सांगतो, एवढी सही करा आमच्या मराठ्याच्या लेकराच्या ह्याच्यावर आणि आरक्षण भेटून दे बिट्या, आणि तुला मरताना सौड भेटन. माझं एवढं सांगतो. जय हिंद जय महाराष्ट्र. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
याची देही याची डोळा, जसा पंढरीचा सोहळा असतो तसा आज मराठ्याचा सोहळा आहे. आज प्रत्येक मराठा काही खाता न पिता जरांगे पाटलाच्या सोबत आहे. सरकारला एकच सांगणे, जे द्यायचं ते लवकर द्या, आम्हाला मुंबईमध्ये प्रवेश करण्याची वेळ येऊ देऊ नका. मी डॉक्टर मुरकुटे पाटील, अंबड. ठोस निर्णय म्हणजे आज दुपारी 3 वाजता मुख्यमंत्री साहेबांची बैठक त्यांनी बोलवली. मला वाटतं उद्याच्याला चांगला मेसेज येईल आणि लवकरच आरक्षण भेटून जाईल. आपल्याला मातुरी किंवा आपला बीड जिल्हा वडलाण्याची पण वेळ येणार नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे.
मग विजयी सभा घेणार का आपण?
नाही, विजयी सभा तर घेणारच नाही, कारण आम्ही असं ठरवलंय की आरक्षण दिलं तर गुलाल घेऊन जायचं आणि जर नाही दिलं तर आरक्षण जाऊन आणायचं.
काय वाटतं, सरकार निर्णय देईल? मुंबईला जाण्याची गरज पडणार नाही?
देईल, देईल, 100% मुंबईत पोहोचायच्या अगोदर देईल.
म्हणजे ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितले की आरक्षण देणार, खरं उतरतील?
त्याहीपेक्षा त्यांना माहिती आहे शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठा हा गनिमा काव्यानं लढतो, त्यांना एवढं सोपं जाणार नाही. कारण मराठा जर मुंबईत मध्ये उतरला तर मुंबईत जाऊ द्या, पण बाकीचे जे मंत्री संत्री त्यांना पण त्यांचं सगळं बंद होईल, जाणं येणं फिरणं सगळं बंद होईल.